नाही, असं आहे की भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचं नाव सर्व गुगलमध्ये आहे आणि मला असं वाटतं जिल्हा परिषदचा ठराव झालेला आहे आणि नव्वद टक्के अमरावती जिल्ह्यातल्या जनमानसाची भूमिका आहे की भाऊसाहेबाचं नाव आपणही गृहीत पकडतो की आपण भाऊसाहेब पंजाबराव देशमुख विमानतळच म्हणतो. त्या दिवशी मला असं वाटतं ते पत्र जे आलं पहिले एअरलाईन्सचं, त्याच्यातही भाऊसाहेब पंजाबराव देशमुख विद्या आपलं विमानतळच होतं, त्याच्यामुळं भाऊसाहेबांचंच नाव मिळेल असा मला विश्वास आहे. विषय आहे संत गुलाबराव महाराजांचा नावाचा, तर गुलाबराव महाराज हे मोठं नाव आहे आणि गुलाबराव महाराजांचं नाव मुंबईची जी आशियाटिक लायब्ररी आहे त्याला नाव दिलं गेलं पाहिजे, कारण गुलाबराव महाराजांचा त्या लायब्ररीत एक वास झालेला आहे. तिथच्या लायब्ररियनना गुलाबराव महाराजांनी कसे पुस्तकं लावावं वगैरे असं भरपूर काही सांगितलेलं आहे, म्हणून त्याला नाव देण्यात यावे अशी माझी इच्छा आहे आणि म्हणून भाऊसाहेबाचंच नाव मिळेल हा मला विश्वास आहे. असं आहे की या संदर्भातलं निवेदन जे आहे हे आम्ही येत्या काळात आत्ता उद्या परवा आम्ही देणार आहोत आणि भाऊसाहेबांचं नाव कोणी लहान केल्यानं नाव होणार नाही. भाऊसाहेब हे या जिल्हाच भाऊसाहेबाचा म्हणून ओळखले जाते आणि त्यांच्या तालुक्यात ते विमानतळ आहे, तर निश्चितच या सर्व गोष्टीचा विचार करून शासनही हा विचार करून की भाऊसाहेबाचं नाव दिलं पाहिजे आणि गुलाबराव महाराजांचं नाव एका लायब्ररीला देणं म्हणजे त्यांनी जे काही एकशे छत्तीस ग्रंथ लिहिलेले आहे त्याला कुठंतरी शासन त्याचीही दखल घेऊन राहिलं अशा प्रकारचं होईल असं मला वाटते. उत्तर जनताच देणार आहे, मीच नाही. नव्वद टक्के लोक, जिल्ह्यातल्या नव्वद टक्के लोकांची इच्छा आहे की भाऊसाहेबांचं नाव आणि तशा प्रकारचं आपण बोलीभाषेत बोलतोय डॉक्टर पंजाबराव देशमुख विमानतळ, म्हणून या गोष्टी उत्तर हे भाऊसाहेबांच्या नावासाठी यांना उत्तर जनताच देणार.